नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज आपण आहोत बेडगमध्ये. बेडगमध्ये गेले दोन दिवस झालं एक घटना प्रकर्षानं लक्षात येते, आपल्या सर्वांच्याच लक्षात येते. अशा प्रकारच्या काही बातम्या सुद्धा आलेल्या आहेत इलेक्ट्रॉनिक मीडियावरती की गोसावी समाजातील एका समाज बांधवाला समाजातून बाहेर काढलंय व ते उपोषणाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ मिरजेला बसलेत असं समजतंय. त्या अनुषंगाने आज बेडग येथील इतर जे समाज बांधव आहेत, गोसावी समाज बांधव, यांची आज आपण जरा भेट घेतली आणि वास्तव परिस्थिती जाणण्याचा प्रयत्न केला. ही परिस्थिती जाणत असताना आपण दोन्हीकडली बाजू समान मांडतोय समाजासमोर, हे फार महत्त्वाचं आहे. कारण कोणत्याही प्रकारचा जातीय तेढ निर्माण करणं किंवा काय करणं असा हा याच्यातला उद्देश नाही. मात्र एक जे कुटुंब आहे बेडगेतलं, शिवाजी रामचंद्र गोसावी व त्यांचं संपूर्ण कुटुंब हे उपोषणाला मिरजेत बसलेलं आहे. आज आपल्यात काही समाज बांधव आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की नेमकी वास्तविक परिस्थिती काय आहे. नमस्कार, मला सांगा की शिवाजी रामचंद्र गोसावी हे बेडगमध्ये गेले अनेक वर्ष राहतात, त्यांच्या दुसऱ्या इथे पिढ्या पण राहतात, मात्र ते आता समाजाच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये गेलेत असं समजतंय आणि ते उपोषणाला सुद्धा बसलेले आहेत.
नमस्कार.
काय ह्यातलं वास्तव नेमकं काय?
आज बेडगमध्ये आमचा गोसावी समाज व इतर गावामधील गोसावी समाज ह्या समाजाला शिवाजी रामचंद्र जाधव उर्फ गोसावी हा समाजाला बदनाम करण्याचं काम करत आहे आणि आमच्या बेडगमधला समाज हा एकत्रित आहे आणि सर्व समाज आमचे एकत्रित प पारंपरिक पद्धतीने आम्ही मंदिराचे कोणताही कार्यक्रम सगळं सर्वजण मिळून आम्ही त्या मंदिराची कामे करतो.
हां,
आणि शिवाजी रामचंद्र जाधव ह्या एका व्यक्तीने तीन प्रॉपर्ट्या तिघांच्या नावावर करून घेतलेल्या आहेत, मिळकती करून घेतलेल्या आहेत आणि त्याचे आपल्याकडे प्रूफसुद्धा आहेत.
बर,
शिवाजी रामचंद्र जाधव हे त्याचे सख्खे वडील आहेत आणि दत्तकपत्र म्हणून शिवाजी मारुती जाधव हा एक शाळेचा दाखला आहे त्याचा आणि तीन नंबरचा रामकृष्ण जाधव गोसावी हे पण त्याचे वडील आहेत.
असं बर, हां,
म्हणून असे तीन कागदपत्र बनावट कागदपत्र करून प्रशासनाला फसवण्याचं काम करत आहे.
बर. मला सांगा, हे सगळं जरी असलं तरी त्यांचं मी जी काल तुम्ही एक बाईट बघितली असेल, त्या बाईटमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की माझ्या मला जातीतून बाहेर काढलेलं आहे किंवा मला वाळीत टाकण्यात आलेलं आहे किंवा इथं माझ्यावर अन्याय केला जातोय माझ्या कुटुंबावर समाजाकडून, असं त्यांचं मत आहे.
हं.
या संदर्भात काय बोलायचं आहे तुम्हाला?
समाजात का आम्ही वाळीत टाकण्याचा प्रकारच नाही आहे आमच्यात, आणि त्यामुळे त्याला आम्ही काय वाळीत टाकलेलं नाही आहे.
बर, हां,
त्यामुळे त्याला गाव सोडून जाण्यासाठी काही सांगितलेलं नाही आहे.
बर,
हा व्यक्ती शिवाजी जाधव गोसावी जो आहे, हा व्यक्ती आमच्या समाजाच्या लोकांवर अन्याय करतो.
बर
समाजाच्या लोकांना खोट्या केसेस घालणं, खोट्या धमक्या देणं, समाजात गल्लीत राहू न देणं, त्यांना हाकलून बाजूला लावणं, हा त्याचा उद्योग आहे.
बर बर बर
हा, आणि लोकांच्या मिळकती प्रॉपर्ट्या काय असेल ते हे नावावर करून घेणं, कोणाला कोणालाही लहान मुलांना म्हणा, मोठ्या माणसांना म्हणा, प्रत्येकानं हा दादागिरी करणं, पोलीस स्टेशनसारखी धमकी दाखवणं, ह्याचा प्रकार करतो.
बर बर बर
आणि त्याचंही सगळं कुठं मोडीत पडालंय म्हणून हा उपोषण करणं, आता म्हणजे मरतो म्हणून धमकी दाखवणं,
हां
खोट्या
बर बर.
हा खोट्या केसेस घालणं, हे
खोट्या केसेस करणं.
मला सांगा, हे जरी सगळं असलं, एक शिवाजी रामचंद्र गोसावी जाधव यांना जर सोडलं तर गोसावी समाजामध्ये बेडगच्या इतर अशा काही घटना आहेत का हो? इतर असे काही लोक आहेत का?
काय काही नाही आहे. इतर कोणी त्याला सोडला की कुठलाही व्यक्ती नाही आहे. सगळं समाज आमचं मिळूनच आहे, एकत्रच आहे. हा हा सुद्धा आहे आमच्यात, हा सुद्धा आमच्यात आहे, हा सुद्धा आमचाच आहे, हा बी काही लोकांचा नाही आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे, बरोबर.
पण हा स्वतःला वेगळा समजतो,
हा, बर बर.
स्वतःला वेगळा समजतो स्वतः.
तुम्ही आता एक प्रॉपर्टीचा विषय घेतला आणि त्या प्रॉपर्टीच्या विषयामध्ये सांगितलं की यांना वेगवेगळी नावं हे करून त्यांनी प्रॉपर्टी हे केलेत म्हणून सांगितलं. काय हा प्रकार आहे की वेगवेगळ्या नावानं प्रॉपर्टी म्हणजे ती नावं तर कोणती आहेत, मग कशी आहेत त्यांची नावं?
ह्यांची नावं अशी आहेत सर की शिवाजी रामचंद्र जाधव हे त्यांचे मूळ वडील आहेत आणि शाळेमध्ये शिवाजी मारुती जाधव हे त्यांचा शाळेचा दाखला आहे आणि तीन नंबरची मिळकत ही रामकृष्णा गोसावी याला वारस लावून शिवाजी रामचंद्र जाधव हे असे बोगस अशी जागेची मिळकती करत आहे.
बर बर
आमचा समाज हा पहिला अशिक्षित होता, अंगठे बहादूर सह्या करणारे कोणाला जे काही येत नव्हतं.
बर हां.
ही ह्याच्या हे शिकलेला असून ही कोणाला माहीत नाही ही जागा कोणाची आहे काय आहे, असं दोन नंबर प्रकारे करून ह्या समाजातील जागा हडपण्याचं काम करत आहे.
पण मला सांगा, हे सगळे जरी जागा किंवा वैयक्तिक प्रॉपर्टीचे काही वाद असतील ते जरी वेगळे राहिले तरी सुद्धा मंदिर आहे, बरोबर आहे? या मंदिराचा संदर्भात काही वाद आहेत का तुमचे?
हे जे मंदिर जे आहे सर, हे मंदिर श्रीपाल गुलाब जाधव यांच्या नावाने आहेत आणि मारुती गुलाब गोसावी ह्यासनी मुले नव्हती, त्यामुळे श्रीपाल गुलाब जाधव यांनी मारुतीला मंदिर सांभाळण्यासाठी दिले होते की बाबा तुला मुलं बाळ नाही आहेत आणि तू हा मंदिर तुझं तू सांभाळ.
हां, बर, अगदी, हां, बर बर, सांभाळावं, बर
मग त्याच्या आधारे मारुती गुलाब मारुती गुलाब जाधव हे वारल्यानंतर ला नेताजी संभाजी गोसावी हे तिथली पूजा अर्चा करत होते.
बरोबर
पण आज अखेर त्यासनी त्यांना काही कारणास्तव त्यासनी मंदिराची पूजा अर्चा करण्यास जमत नाहीये. मग तिने काय म्हणले, सगळ्या समाजाची मिटिंग घेतली. या मिटिंगामध्ये गणेश बाळासू जाधव म्हणजे मी, बाबा तू मारुती गुलाब जाधव यांचा वारसा असून इथून पुढे जी पूजा अर्चा आहे ही तू तुझ्या पद्धतीने तुमचे आजोबा करत होते तसे तू कर.
बरोबर, हां,
ही सगळ्या समाजाने मिळून मला दिलेले आहे.
बरोबर बरोबर, हां, अगदी.
अगदी आणि तेरा चौदा पंधरा तारखेला आमची रेणुका देवीची यात्रा आहे. ही यात्रा बंद पाडण्याचा कार्यक्रम ह्यो ह्या पद्धतीने स्टंट मारून करत आहे.
बर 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 मग ते काय मंदिरावर हक्क दाखवणार आहेत का, दाखवालेत काय?
हो, मंदिरावर त्यांनी हाक दाखवतात, मंदिर पाहिजे म्हणून सांगतात.
बर.
मंदिर पाहिजे, मंदिर देऊ, पण कुठल्या ह्याच्यावर देऊ? हा पुजारी आहे का कोण आहे? हा पुजारी नाही, कोणी नाही, काही नाही. हा हा एक पुजारी होता आमचा मारुती गोसावी, यांना पुजारी म्हणून गाव ओळखत होतं.
बरोबर. हां.
त्यानंतर मी पूजा करत होतो. माझं नाव आहे नेताजी संभाजी गोसावी, मला लाला पुजारी म्हणून सगळे ओळखतात.
बरोबर.
त्याला काय म्हणून ओळखतात?
बरोबर बरोबर.
त्याला काय म्हणून मंदिर द्यायचं?
बरोबर आहे.
हा मंदिराचा पुजारी आहे काय आहे? काही नाही आहे ह्यो.
बर.
ह्यो समाजावर कुठलं तर दबाव आणणं, समाजाकडनं चार पैसे उकळणं, समाजाला भीती घालणं, हा त्याचा धंदा आहे.
हं.
हा
बर.
या मागल देखील त्यानं समाज पंचायतीवर मागं काही गेल्या वर्षी केसेस केल्या होत्या यांनी जात पंचायतीवर, त्यावेळेला बी काही झालेलं नाही आहे.
बर. हां.
आणि आताही तो स्टंट परत पुन्हा तेच करतोय.
म्हणजे बेडगमध्ये कोणत्याही स्वरूपाची जात पंचायत किंवा असं वाळीत टाकणे हा प्रकार या
नाहीच आहे, काहीच नाही आहे.
नाही
समाजात नाही.
नाही, आमच्या समाजातच नाही आहे.
नाही नाही काहीच नाही.
मग कुठल्याही समाजात नाही, आमच्या बेडग समाजात नव्हे, इतर राज्याच्या किंवा
नाही नाही.
अगदी अगदी.
इतर तालुक्या जिल्ह्यातल्या समाजात देखील नाही आहे.
नाही.
आमच्यात ही जात पंचायती काही नाही आहे. किंवा वाळीत टाकणं किंवा त्याला म्हणजे वाईट बोलणं असं काही नाही आहे.
बरोबर. काही नाही.
त्यानं सांगावं शिवाजीरावाने की बाबा कुठल्या माणसानं त्याला जातीतनं बाहेर काढलं किंवा काय बोललं, काही नाही आहे.
हां.
हा सगळा खोटा आरोप करतोय. आणि लहान मुलांवरनी, या चांगल्या ले म्हणजे शिकणाऱ्या पोरांवरनी केसेस घालणं, घाणेरड्या काहीतरी केसेस घालणं, घाणेरडं काहीतरी बोलणं, धमक्या देणं, हा उद्योग आहे त्याचा.
बर. बरोबर. बरोबर. बरोबर.
दुसरा काही उद्योग नाही आहे. समाजाने मिळून त्याला चार दोन रुपये द्यावं, मग तो हा शांत बसतो.
म्हणजे एकंदरीत जर वास्तव परिस्थिती पाहिली तर बेडग येथील जे गोसावी समाजाचं एक कुटुंब आहे ते कुटुंब आता उपोषणाला तर बसलेलंच आहे. मात्र उपोषणाला बसायच्या अगोदर बेडगमध्ये त्यांनी त्यांना समाजातून कोणी बाजूला काढलेलं नाही. इथं जात पंचाय पंचायतीचं काहीही चालत नाही. इथं वाळीत टाकणे हा प्रकार नाही आणि आम्ही तशा गोष्टी करत नाही, तोही आमचाच आहे असं आता लालासाहेब गोसावी यांनी सांगितलं.